नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. जीवन हे असं असतं ही कविता आपल्यासाठी सादर करत आहे. कवितेचं नाव जीवन हे असं असतं, कवी मयूर जोशी. जीवन हे असं असतं, मानलं तर सुखाचं भांडार असतं, मानलं तर दुःखाचं उगमस्थान असतं. जीवन हे असं असतं. मानलं तर सुखाचं भांडार असतं, मानलं तर दुःखाचं उगमस्थान असतं. जीवन हे असं असतं, भरभरून बोलायचं असतं, खदखदून हसायचं असतं, धाय मोकलून रडायचं असतं, मनातलं सारं काही सांगायचं असतं. भरभरून बोलायचं असतं, खदखदून हसायचं असतं, धाय मोकलून रडायचं असतं, मनातलं सारं काही सांगायचं असतं, मनात काहीच साठवायचं नसतं. जीवन हे असं असतं. दुसऱ्याला समजून घ्यायचं असतं, त्याचंही दुःख जाणायचं असतं, मगच आपलं मांडायचं असतं, आपणच एकमेकांना आनंदी करायचं असतं. जीवन हे असं असतं. जीवनात अनेक संकटांना सामोरं तर जावं लागतंच. जीवनात अनेक संकटांना सामोरं तर जावं लागतंच. मग ते हसत मुखानं गेलं तर त्यात काय वावगं असतं? जीवन हे असं असतं. जुनी नाती जपायची असतात. जुनी नाती जपायची असतात, नवी नाती तयार करायची असतात. प्रत्येकाशी वागत असताना त्याचं मन दुखेल असं वागायचं नसतं. जीवन हे असं असतं. जुनी नाती जपायची असतात, नवी नाती तयार करायची असतात. प्रत्येकाशी वागत असताना त्याचं मन दुखेल असं वागायचं नसतं. जीवन हे असंच असतं. सगळ्यांना सगळ्या गोष्टी जमत नसतात. सगळ्यांना सगळ्या गोष्टी जमत नसतात. प्रत्येकाची कौशल्य वेगवेगळी असतात, प्रत्येकाच्या दिशा वेगवेगळ्या असतात. अचानक कोणी मार्ग बदलला म्हणून उगीच कुणावर रुसायचं नसतं. शेवटी आपलं आपलं नशीब असतं. जीवन हे असंच जगायचं असतं. खरंच सगळं सोपं असतं. खरंच सगळं सोपं असतं. उगीच त्याला अवघड करायचं नसतं. गुंता हलक्या हाताने सुटतो. गुंता हलक्या हाताने सुटतो. सारखं हाताळून ओढाओढी करून गुंता वाढवायचा नसतो. महत्वाचं म्हणजे माझं माझं करत बसायचं नसतं. महत्वाचं म्हणजे माझं माझं करत बसायचं नसतं. शेवटी आपलं काहीच नसतं. जीवन हे असंच असतं.
जीवन हे असं जगायचं असतं. जीवन हे असं जगायचं असतं. दुःखाच्या मंडपालाही सुखाची झालर द्यायची असते, पण जीवनातील मंतरलेल्या दिवसांना कधी विसरायचं नसतं आणि यातच जीवनाचं सर्वोत्तम यश असतं. जीवन हे असं असतं. जीवन हे असं जगायचं असतं. दुःखाच्या मंडपालाही सुखाची झालर द्यायची असते, पण जीवनातील मंतरलेल्या दिवसांना कधी विसरायचं नसतं. यातच जीवनाचं सर्वोत्तम यश असतं. जीवन हे असं असतं. धन्यवाद.